कुडाळ तालुक्यातील घावणे वायंगवाडी ही 2 ऑगस्ट 2025 पासून बेपत्ता होती. अखेर 1.5 महिन्यांनी वाडोस येथील निजळस्थळी बट्टामाचा चाळ परिसरात डॉक्टर शरद पाटील यांच्या शेतमांगारात तिचा मृतदेह आढळून आल्याने जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. पोलिसांनी संशयित म्हणून तिचा प्रियकर कुणाल कृष्णा कुंभार, राहणारा गोटोस माशेदवाडी याला अटक केली असून त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. 1.5 वर्षापासून सोबत होतो आणि तिच्यावर माझं जीवापाड प्रेम होतं, पण माझ्या प्रेमाला तिचा प्रतिसाद मिळेना. यामुळे मनात प्रचंड राग असल्याने दीक्षाला या जगातून संपवायचा निर्णय घेतला. ती जर माझी होणार नसेल तर दुसरं कोणाचंही होऊ देणार नाही, ही मनाशी ठाम गाठ बांधून आपला प्रेयसीचा गळा दाबून संपवल्याची अशी कबुली तिच्या प्रियकराने दिली. संशयित कुणाल हा सावंतवाडी ITI शिकत होता आणि दीक्षा सावंतवाडी महाविद्यालयात होती. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. तो तिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता. त्याच्या प्रेमाला साथ देत नसल्याने याच्या रागातून त्याने "तुम मेरी नहीं हो सकती तो किसी और की भी नहीं हो सकती" असा फिल्मी विचार करून तिचा काटा काढण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र मुगदुम यांनी दिली. 2 ऑगस्ट रोजी दीक्षा आणि कुणाल दुचाकीने अंबेरी शिवापूर वाडोस रस्त्याने जंगल भागात एकत्र गेले. त्यानंतर 100 मीटर अंतर गेल्यावर दीक्षाचा गळा दाबून खून केला. जवळच असलेल्या डॉक्टर शरद पाटील यांच्या शेतमांगारात मृतदेह लपवून ठेवला. खुनाचे पूर्वनियोजन करून वडोस नसल्याचे दिसून आले. मृतदेह पूर्ण सडलेला असल्याने शवविच्छेदनासाठी तो कोल्हापूर CPR रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाईमध्ये सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक नोयमी साटम, उपअधीक्षक विनोद कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले. पोलीस पथकात पोलीस निरीक्षक राजेंद्र मुगदुम, PSI Sawade, police अधीक्षक कृष्णा केशकर, प्रमोद काळसेकर, संजय कदम, सखाराम भोई यांचा समावेश होता. अधिक तपास कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मुगदुम करीत आहेत. पंकज मडे, janshakti, Kudal.